राम राम सोयाराव हि पहा आपला पत्ता गोबीचा प्लॉट आहे तर योपा पत्ता गोबीचा प्लॉट काढायला येईल आता हे तुम्ही पाहू शकता हे महिला मंडळ आहे हे पत्ता गोबीचा प्लॉट आता काढायला आपण सुरुवात केली तर हे गट्टे तोडून जे पक्के पक्के गट्टे व्हायले हे पाहा तुम्ही आता जे मोठ्या साईजचे एकदम आकर्षक आहे असे गट्टे आपण तोडून हे बघू शकता आता हे महिला मंडळ पन्नी मध्ये पॅक करी दे हे बघू शकता मस्त एकदम पत्ता गोबी आहे काही थोडीफार अळईन खाल्ली तर ते आपण गट्टे घेत नाही जे चांगले चांगले निवडून निवडून मस्त मस्त गट्टे आपण हे पन्नीमध्ये पॅक आलो आता इथं हे सगळे गट्टे तोडणं झाल्याच्या नंतर पन्नीमध्ये पॅक करून आधी पन्नीचं मोजमाप होणार आहे आणि सगळ्या पनण्या एकसारख्या मापाचे बा आता या पाण्या आपल्या रेडी झाल्या आणि इथं हे मोजमाप चालू आहे सगळ्या पन्ने आता पंचवीस पंचवीस कुल्याच्या आपण भरून आता आपल्या जाधवमंडीमध्ये या सकाळी मार्केटला जाणार आहे तर ही पत्ता गोबी आहे धन्यवाद चॅनलवर नवीन असाल सबस्क्राइब करा